प्रकाश आंबेडकर काल म्हटले की आम्ही राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंसोबत आहोत, काँग्रेसशी आमची बोलणी अजून सुरू आहे.
मी त्या प्रेसला होतो बाबा, माझ्या समोरच त्यांनी प्रेस घेतलेली आहे. इंडिया अलायन्समध्ये बदले ते त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे ही जी काही वावटळं निर्माण करून महाविकास आघाडीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जाते आहे, ते थांबवलं गेलं पाहिजे. दुसरं, महायुतीमध्ये काय चाललेलं आहे त्याचं उदाहरण कालच गणपत गायकवाडाच्या रूपाने पाहिलेलं आहे. एकनाथ शिंदेच्या अध्यक्षाला पोलिसांच्या समोरच गोळीबार होत असेल तर तिथं काय तणाव आहे तिकडे लक्ष घाला ना. महायुतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये कुठलाही तणाव नाही. सामोपचाराने जागा वाटपाचं होईल आणि आम्ही मिळून 48च्या 48 जागा आम्ही लढू आणि 48 जागेवर आमचा विजय आम्ही प्राप्त करू, अशी भूमिका आमची आहे.
तो विदर्भातल्या जागा वाटपाचं काही सूत्र ठरलं का?
अजून आमचं मेरिटच्या आधारावर सूत्र आहे, ते या 8-10 दिवसामध्ये तो फायनल होईल.
पण विदर्भात काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेत राहील का? म्हणजे गेल्या वेळी.
एक बघा, मोठे आणि छोटे नाही, 48 ही जागा महाविकास आघाडी लढेल आहे आणि आम्ही मिळून लढणार. या महायुतीसारख्या गोळ्याबार नाही करणार आहोत.
छगन भुजबळांना संदर्भात जो काल अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे.
मी सर्वप्रथम तर ज्या पद्धतीनं संजय गायकवाडांनी भुजबळांना अपमानित केलं, एका मागासवर्गीय, एका सिनियर मंत्र्यांच्याबद्दल, एका ओबीसी चळवळ राबवणाऱ्या मंत्र्याच्या विरोधात ज्या पद्धतीनं जी काही उच्चवर्णीय आणि मागास ज्या जाती आहेत त्याचे परिणाम आपण पाहिलेले आहेत, ज्या पद्धतीनं त्यांना घाणेरड्या शब्दामध्ये त्यांचा अपमान केला, त्या गोष्टीची आम्ही पहिले निंदा करतो. आणि राहिलं भुजबळ साहेबांचा व्यक्तिगत विषय जो आहे, त्यांनी भाजपमध्ये जावं की कुठं जावं, कारण की आता जे काही चाललेलं आहे ते आपण सगळेजण पाहतोच आहे. त्यामुळे मी आज त्याच्यावर प्रतिक्रिया देणं हे चुकीचं ठरेल.